आरोपीचा पोलिसांवर कोयत्याने हल्ला, पोलिसांनी थेट एन्काउंटरच केला, चार पोलीस जखमी, साताऱ्यात खळबळ. सातारा जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडलेली आहे. सातारा शहर पोलिसांवर पुणे येथील शिक्रापूरमध्ये हल्ला झाल्याची घटना घडली. हल्ला करणाऱ्या आरोपीचा शिक्रापूर येथे सातारा पोलिसांनी एन्काउंटर केलंय. लखन भोसले असे एन्काउंटर झालेल्या आरोपीचं नाव आहे. जबरी चोरी प्रकरणात लखन भोसलेला अटक करण्यासाठी गेलेल्या चार पोलिसांवर त्याने हल्ला केला. हल्ल्यात सातारा पोलीस दलातील चार पोलीस गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी एन्काउंटर केलेला आरोपी लखन भोसले हा खटाव तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव येथील रहिवासी आहे. लखन भोसलेवर सातारा जिल्ह्यासह SANGLI जिल्ह्यात जबरी चोरीसह दरोड्याचे अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. दोन दिवसांपूर्वी महिलेच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग करून फरार झालेल्या लखन भोसले या आरोपीला शोधण्यासाठी सातारा पोलिसांचे पथक शिक्रापूर येथे गेले असताना ही घटना घडलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.